या साडीला आम्हाला बावीस ते तेवीस दिवस लागलेले आहे.
ही संकल्पना कशी आली तुम्हाला?
संकल्पना म्हणजे पैठणी हे जे आहे तर येवला पैठणी हे साडीचे माहेरघर आहे. येवला शहर हे पैठणी साडीमध्ये जगप्रसिद्ध आहे. तरी आपल्या येवल्याची पैठणी हे भारतातच नाही, भारताच्या बाहेर पण प्रसिद्ध आहे. तर मी असं म्हणजे आपण एक मी सर्व माणसं पैठणीवर कोणी मोर काढतं, कोणी पोपट काढतं, तर तसे मी अनेक प्रकारचे डिझाईन याच्या पहिले काढलेले आहे. स्वामी समर्थ झाले, अजून साधे राधाकृष्ण. पण मग आज माझ्या मनामध्ये असं अनेक वेळा संकल्प संकल्प घेतला मी का आपण काहीतरी अलग करू, थोडंफार या पैठणीपेक्षा काहीतरी अलग. तर मग ताजमहल ही प्रेमाचे प्रतीक म्हणून समजले जाते, पण प्रेमाची व्याख्या ज्याच्यापासून चालू झालेली आहे तसे राधाकृष्ण ते मी आज पैठणीवर साकारलेले आहे. तर मग या पैठणीसाठी मला वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी लागलेला आहे. त्याच्यासाठी जर रेशीम कागळे जे असतं साहित्य ते मी एक एक कलर गोळा करून तो कलर कोणता लागणार आहे कृष्णासाठी, कोणते हे लागणार आहे, असे मी सर्व एकत्र करून त्या पैठणीचं जे आहे राधाकृष्ण ते आज पैठणीवर साकारलेले आहे.